नमस्कार, आज आपण एकदम गावरान पद्धतीने गाईच्या चिकाचा दुधाचा वड्या न पाडवता एकदम छान असा खरवस बनवणार आहोत. बरेचसे जण खरवसाच्या वड्या बनवतात, पण आज मी वड्या न करता एकदम मिठाईपेक्षा सुद्धा चविष्ट असा गाईच्या चिकाचा दुधाचा खरवस बनवणार आहे. चला तर वेळ वाया न घालवता लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर खरवस बनवण्यासाठी ना मी इथं अर्धा लिटर एवढं कोवळं दूध घेतलेलं आहे, म्हणजे कच्चं दूध. ज्यावेळेस गाईला वासरू होतं ना ते पहिलं दूध निघतं ना ते हे दूध आहे आणि अर्धा लिटर एवढं मी दूध घेतलेलं आहे. आता शहराकडे शक्यतो हे चिकाचं दूध भेटणं थोडंसं अवघड असतं, पण भेटलं तर अजिबात सोडायचं नाही, नक्कीच बनवा. तिथं अर्धा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर ना गॅसवरती एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये हे दूध टाकून घ्यायचे. तर हे खरवस बनवण्यासाठी ना जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे. तर हे दूध सुरुवातीला टाकून घ्यायचं आणि आपल्याला एक उकळी येईपर्यंत या दुधाला अजिबात चमच्याने वगैरे हलवायचं नाही आहे. तर हळूहळू बघू शकता तुम्ही दुधाला उकळी आलेली आहे. आता लगेचच आपल्याला चमच्याने हे दूध हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवर सुरुवातीला आपल्याला असं सतत हलवत राहायचं आहे. तर हळूहळू हे सगळं दूध फाटतं आणि अशाच पद्धतीने आपल्याला हलवत राहायचं आहे. तर बघू शकता हळूहळू दुधाला सुद्धा उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने खरवस केला खरंच म्हणते एकदम छान बनवून तयार होईल. तुम्ही नक्कीच बघा, अजिबात अवघड नाही आहे, एकदम सोपं आहे. अगदी लहान मुलंसुद्धा बनवतात एवढे सोपं आहे. तर बघू शकता हळूहळू मला हलवून घेतलेलं आहे आणि याला उकळीसुद्धा आलेली आहे. आणि हे दूध आपलं बघू शकता आता एकदम जास्त थोडंसं कमी फाटलेलं दिसत होतं, जास्त फाटायला लागले. आता बरेचसे जण काय करतात, अशा पद्धतीने दूध सगळं फाटल्यानंतर काय करतात, यातलं पाणी सगळं काढून टाकतात आणि असं एक खरवस राहतो ना त्याच्यामध्ये साखर किंवा गूळ टाकून खातात. पण आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे, पूर्ण हे दूध आहे ना यात आटवून घ्यायचं आहे, कारण हे चिकाचं दूध आहे ना पचायला थोडंसं जड असतं. त्यामुळं काय करायचं, व्यवस्थित त्याला शिजवून घ्यायचं. जेवढं नीट शिजू ना तेवढं खरवससुद्धा चवीला छान लागतो आणि पोट वगैरे सुद्धा नाही दुखत नाही. त्यामुळे व्यवस्थित त्याला शिजवून घ्यायचं. तर ज्या वेळेस ना उकळी येते ना आपल्याला फास्ट ते कमी गॅसवर ना अशा पद्धतीने सतत हलवत त्यातलं दूध सगळं आटून घ्यायचं. अशा पद्धतीने बघू शकता मिडियम गॅसवरती मी पूर्ण याला आटवून घेऊ राहिलेले आहे. आता जोपर्यंत पूर्ण हे दूध आटत नाही ते तोपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तर बघू शकता हळूहळू पूर्ण यातलं पाणी आटलेलं आहे आणि थोडंच पाणी याच्यामध्ये राहिलेलं तुम्ही बघू शकता. छान आपला खरवससुद्धा दिसू राहिलेला आहे. आता अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये पाणी हवं असेल ना, म्हणजे तुम्हाला जर याच्यात थोडंसं पातळ असा खरवस बनायचा असेल ना, तर ह्या स्टेपलासुद्धा तुम्ही याच्यामध्ये साखर वगैरे किंवा काही टाकू शकता. मी आणखी थोडंसं याला आटवून घेणार यातलं पाणी. बघू शकता सगळ्यातले हे पाणी आटलेलं आहे. आता याच्यामध्ये लगेच मी इथं छोटे अर्धे वाटी एवढी साखर टाकून घेणार आहे. आता तुम्ही ना साखरेच्या ऐवजी गूळसुद्धा टाकू शकता. बरेचसे जण गुळामध्ये खरवस करतात, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही टाकू शकता आणि साखर गूळ जेही टाकता त्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती गोड आवडते त्यानुसार. आता साखर टाकल्यानंतर ना परत याला पाणी सुटतं, आपल्याला परत हे पाणी ना व्यवस्थित असं आटवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. मीडियम ते कमी गॅसवरती, सॉरी मीडियम ते फास्ट गॅसवरती आपल्याला आटवायचं आहे. तर बघू शकता इथलं सुद्धा पाणी आटलेलं आहे सगळं आणि छान आपला खरवससुद्धा दिसू राहिलेलं आहे.
आता लास्टमध्ये याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायचं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये वेलची बडीशेप बारीक कट वाटूनसुद्धा टाकू शकता. मी फक्त वेलची पावडर टाकून घेतलेला आहे. आता वेलची पावडर टाकल्यानंतर व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती मस्त आणि किती छान खरवस दिसू राहिलेला आहे. अगदी मिठाईपेक्षा सुद्धा टेस्टी बनवून तयार होतो. आणि हा खरवस ना गरम गरमच खायला घ्यायचा आहे. आता गॅस बंद करून ना मस्त गरम गरम खायला घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने छान असा चविष्ट आपला खरवस बनवून तयार झालेला आहे. एकदम चवीला छान लागतो. तुम्हाला जर खरवसाच्या वड्या बनवायच्या असताना तर तो सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. अशा पद्धतीने सुद्धा एकदम छान आपला खरवस बनवून तयार झालेला आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा आणि कशी वाटली ना रेसिपी मला एकदा नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे लाईक नक्कीच करा. आणि ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. अगदी मिठाईपेक्षा सुद्धा चविष्ट आपला खरवस बनवून तयार झालेला आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील एवढा छान आपला हा खरवस बनलेला आहे. मग काय, मस्त गरमागरम खा आणि तुम्हीसुद्धा असं बनवून याचा एन्जॉय घ्या. कशी वाटली रेसिपी सांगा. रेसिपी आवडली एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.